झोपडपट्टीवाशीयांच्या PR कार्डचा प्रश्न मार्गी लागल्यानं राहुल नगर इथं जल्लोष. राहुल नगर येथील महिलेनं पेढे वाटप करत फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. आमदार अर्जुन खोतकर यांचे मानले आभार. आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील 25 वर्षापासून अस्तित्वात असलेल्या झोपडपट्टी धारकांना PR card मिळवून देण्याचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. माजी मंत्री तथा आमदार अर्जुनराव खोतकर यांनी सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यामुळे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्तक्षेपानं हा ऐतिहासिक निर्णय झाला. या निर्णयाची घोषणा होताच राहुल नगर इथं शहर शिवसेनेच्या वतीनं आज बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या उपस्थितीत महिलांनी फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष करत आमदार खोतकर यांचे आभार मानले. श्रीमंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप साबळे यांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे राहुल नगर येथील झोपडपट्टी धारकांना PR कार्डचा प्रश्न मार्गी लावण्याची विनंती केली होती. झोपडपट्टीवासियांच्या आयुष्याशी निगडीत असलेल्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आमदार खोतकर अनेक वर्षापासून सातत्यानं प्रयत्नशील होते. त्यांनी हा प्रश्न मार्गी लावल्यानं राहुल नगर या झोपडपट्टी भागातील महिलांनी फटाके फोडून पेढे वाटप करत जल्लोष केला. यावेळी उपस्थित नागरिकांनी या निर्णयाचं स्वागत करत आमदार खोतकर हेच आपले खरे हितचिंतक अशा भावना व्यक्त करून त्यांचे आभार मानले. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना उमेदवार सोबत राहणार असल्याचं महिलेनं बोलून दाखवलं आहे. यावेळी शिवसेनेचे शेख नजीर, श्रीमंत संघटना अध्यक्ष संदीप साबळे, कैलास साळवे, संदीप जाधव, श्याम नवगिरे, कृष्णा तुपे, विलास लहाणे, फकीरा गायकवाड, सूरज बोर्डे, पवन साळवे, रवी साळवे, हरिश्चंद्र लहाणे, सुमित्राबाई नवगिरे, सुनीता जाधव, लीलाबाई रत्नपारखी, लताबाई नरवडे, उषाबाई लहाने, ज्योती दांडगे, सीमा तुपे, यशोदा गायकवाड आदींची उपस्थिती होती.
मला सांगा, आज PR कार्डचा प्रश्न आता मार्गी लागलेला आहे आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रयत्नामुळे, काय सांगणार?
आज आम्ही माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व या जालना जिल्ह्याच्या भाग्यविधाते व या मतदारसंघाचे लाडके आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काल जालना शहरातली जी आपल्या झोपडपट्ट्या आहे त्यांच्या 50 वर्षापासून या झोपडपट्ट्यांचा 50 ते 60 वर्षापासून या झोपडपट्टीचा जो विषय होता PR कार्डचा आणि महात्मा फुले मार्केट आणि आपला जालना नांदेड समृद्धी महामार्ग या तिन्ही विषयासाठी काल जालना मुंबईला मीटिंग होती आणि ह्या मीटिंगमध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जालना नगरपालिकेचे आयुक्त खांडेकर साहेब यांना आदेश दिला की जालना शहरात जेवढ्या पण झोपडपट्ट्या आहे त्यांना PR card देण्यासाठी तातडीने कारवाई करावे ही त्यांना आदेश दिला. आणि त्या आदेशाचं पालन म्हणून उद्यापासून जालना शहरात जेवढे झोपडपट्ट्या आहे त्यातले सर्वे होऊन त्यांचे जे जे जितके जितके सर्वेमध्ये जागा आहे त्या सर्व जागेचे PR card मिळणार आहे. त्यासाठी आज जालना शहरामध्ये जागोजागी सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब, आपले अजित पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि खोतकर साहेब यांचा सगळीकडे जय जयकार होत आहे. आणि आमच्या माता भगिनीच्या सगळ्या चेहऱ्यावर PR card भेटत असल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद खूप आहे. आणि ह्या आज आमचा इथला राहुल नगरचा जो कार्यक्रम आहे, आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी संदीपजी साबळे, निखिल भाऊ पगारे, संजू पाटील, आमचे जफरभाई, आमचे नजीरभाई व सर्व महिला भगिनी व त्यांचा सर्व मित्रपरिवार यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. आणि खरोखरच आज आमच्या जालना शहरासाठी खूप मोठा ऐतिहासिक दिवस आहे. आणि जालना शहरात सर्व झोपडपट्टी धारक आमचे माननीय अर्जुन खोतकर साहेबाचे मनापासून सर्व अभिनंदन करीत आहे. आणि जालना शहरात आता रोज 2-4 दिवस हे सगळ्या झोपडपट्टीमध्ये अशीच फटाक्याची आतिषबाजी आणि सर्व मिठाई वाटप होणार आहे. जय एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगा, आज आणि झोपडपट्टी धारकांचा PR कार्डचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि आता PR card मिळणार आहे, काय सांगणार?
आज जालना जिल्हा होण्याच्या आधीपासूनच्या झोपडपट्ट्या आहेत आणि या सर्व झोपडपट्ट्यामध्ये आपला मागासवर्गीय वर्ग असतो आणि हा मागासवर्गीय वर्ग हा खूप प्रामाणिक असा वर्ग आहे. आणि या मागासवर्गीय वर्गाने, झोपडपट्टी धारकांनी यावेळेस आमचे नेते, या जालना मतदारसंघाचे भाग्यविधाते सन्माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांना भरभरून मतपेटीतून आशीर्वाद दिलेला आहे. आणि मला गर्व आहे माझ्या नेत्यांचा, सन्माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांचा, की त्यांनीही या झोपडपट्टीवासियांना जो PR कार्डचा त्यांचा जो अति संवेदनशील असा जो प्रश्न होता तो माझ्या नेत्यांनी या काल परवा तो प्रश्न मार्गी लावलेला आहे. म्हणजे थोडक्यात आमच्या नेत्यांनीही सर्व झोपडपट्टीवासियांना त्यांनी केलेल्या मतदानाची परतफेडच केली असं म्हणावं लागेल. मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा की माझा नेता सर्व मागासवर्गीयांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. सन्माननीय भाऊ, मी आपल्या माध्यमातून भाऊचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ आपले देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आमचे नेते उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आमचे नेते अर्जुन भाऊ खोतकर यांचेही आभार व्यक्त करतो. भावी महापौर आमचे विष्णुभाऊ पाचफुले, नगरसेवक निखिलभाऊ पगारे, जफरभाई व सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण सर्वांनी भाऊकडं पाठपुरावा करण्यासाठी, झोपडपट्टी धारकांचा पाठपुरावा करण्यासाठी नेहमी भाऊंना या संदर्भाची हे केलेले आहे, डिमांड केलेली आहे आणि सर्वांची डिमांड आता पूर्ण होणार आहे. तुम्ही बघू शकता सर्वांच्या चेहऱ्यावरती किती आनंद आहे. सर्व झोपडपट्टी धारक या PR कार्डच्या निर्णयामुळे खुश आहेत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मला सांगा, आता PR कार्डचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, काय सांगणार?
जो 60 वर्षापासून प्रलंबित आहे जो विषय झोपडपट्टी धारकांना PR कार्डचा, खूप लोकांनी आश्वासन दिले, खूप लोकांनी आपल्या झोपडपट्टी धारकांचे मतदान घेतले, आमदार झाले, खासदार झाले, परंतु आम्ही जो ह्यावेळेस मुद्दा मांडला होता साहेबांकडं की साहेब आम्ही झोपडपट्टीतून जो काही बहुजन समाजाचं मतदान आहे ते तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे देऊ आणि हे आम्ही सर्वात प्रथम आमचा शब्द पाळला. आम्ही साहेबांना आमदार केलं, त्यांना साहेबांना आता मंत्री होण्याची शक्यता आहे आमच्या. आम्ही जो काही शब्द ठेवला होता साहेबांपुढं, ज्या ज्या भागात जाऊन आम्ही बोललो साहेबांना की साहेब आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा रोड नाले तर प्रत्येक वेळेस होतात जातात संपतात, पण जो मेन मुद्दा आहे आमचा गोरगरीब लोकांचा झोपडपट्टी धारकांना PR कार्डचा, तो हा मुद्दा साहेबांनी आमदार होतात 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांचा आमचा हा गोरगरीब लोकांचा मुद्दा मार्गी लावला. त्याबद्दल मी आमच्या झोपडपट्टी धारकांच्या वतीने तसंच राहुल नगरच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बौद्ध, जय भारत.